अहमदनगरमधील चांदबीबी महाल या ठिकाणी मुरुम तस्करी जोमात सुरूच आहे. त्यामुळे भिंगार कॅम्प पोलीस तसेच महसूल विभाग याचबरोबर तहसीलदार तलाठी सर्कल यांचं या मुरुम तस्करांना पाठबळ मिळतं की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. चांदबीबी महाल येथे महेशच्या मदतीने गोरखचा मुरुम तस्करीचा गोरखधंदा सुरूच. पंचनामा करूनही मुरुम चोरी अद्याप सुरूच. मुरुम चोरणाऱ्यांना कोणाचं पाठबळ अन आशीर्वाद? इनोव्हा कारमधून गोरख आणि महेश करतात मुरुमाची रखवाली. मुरुम चोरणाऱ्यांना नेमकं अभय कोणाचं? पोलिसांचं, महसूल विभागाचं की तहसीलदार सर्कल तलाठींचं? मुरुम तस्करीकडे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांचं दुर्लक्ष. महेश आणि गोरखला मुरुम तस्करीपासून कोण आणि कधी रोखेल? मुरुम तस्करीला कधी आळा बसेल? अहमदनगरमधील चांदबीबी महाल डोंगर येथून मोठ्या प्रमाणात मुरुम चोरी होत असल्याची बातमी news today twenty फोरने प्रसारित केली होती. त्या बातमीची दखल घेत तहसीलदारांच्या आदेशाने भिंगार येथील सर्कल आणि तलाठी यांनी तात्काळ मुरुम तस्करी होत असलेल्या भागाचा पंचनामा केला खरा, मात्र चोरी करणाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाहीये. तर ही कारवाई का झाली नाही यामागचं कारण काय? तसेच या ठिकाणी होत असलेल्या मुरुम तस्करीकडे अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ हे देखील अजिबात लक्ष देत नाहीये. परिणामी यामुळे या ठिकाणी मुरुम तस्करांचं धाडस वाढतंय. मुरुम तस्करी भागाचा पंचनामा होऊन आठ दहा दिवस होते ना होते नंतर लगेच इनोव्हा गाडीमध्ये चोरीच्या मुरुमाची रखवाली करणारा गोरख याने पुन्हा महेशच्या मदतीने मोठ्या धाडसाने मुरुम चोरी चालू केली आहे. या गोरखला हा गोरख धंदा करण्यास नेमकं अभय कोणाचं मिळतंय असा प्रश्न उपस्थित होतोय. अहमदनगरमधील चांदबीबी महाल येथील मुरुम तस्करी थांबण्याचं नावच घेत नसल्याने या मुरुम तस्करांना भिंगार कॅम्प पोलिसांचं तसेच महसूल विभाग आणि तहसीलदार तलाठी सर्कल यांचं पाठबळ तर मिळत नाही ना अशी चर्चा होतीये.
गोरख आणि महेश हे रात्री कोणालाही न घाबरता न जुमानता जोमात मुरुम चोरी करत नगर पाथर्डी रोडवर आपल्या स्वतःच्या इनोव्हा गाडीमध्ये रखवाली करत असतात. मुरुम चोरल्यानंतर ते विकण्याचं देखील रात्रीच काम फत्ते करून टाकतात. भिंगार हद्दीत वाहनातून अवैध मुरुम वाहतूक राजरोसपणे चालू आहे, तरी देखील भिंगार कॅम्प पोलिसांनी अद्यापही एकही कारवाई केलेली नाही. भिंगार कॅम्प पोलिसांचे देखील या मुरुम तस्करांशी संगनमत आहे की काय, असा प्रश्न नागरिकांच्या मनात निर्माण झालाय. अवैध मुरुम चोरी थांबणार की नाही? मुरुम चोरट्यांना कोणी रोखणार की नाही? शासनाचा महसूल बुडवणाऱ्या मुरुम तस्करीवर महसूल मंत्री, जिल्हाधिकारी केव्हा लक्ष देणार आणि कधी घालणार बंदी? मुरुम तस्करी करणारे महेश आणि गोरख यांच्याशी प्रशासनाचे काही आर्थिक हितसंबंध तर जुळले नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतोय. तसेच भिंगार येथील सर्कल आणि तलाठी यांनी नावापुरताच पंचनामा केला का? पंचनामा झाला तरी पुन्हा मोठ्या प्रमाणात मुरुम चोरीचे प्रकार चालूच असून तहसीलदार यांना कधी जाग येणार? महेश आणि गोरखला मुरुम तस्करीपासून कोण आणि कधी रोखेल? मुरुम तस्करीला कधी आळा बसेल, हा प्रश्न आता निर्माण झालाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.